मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
नमस्कार, जय हिंद. आपल्याला सर्वांना माहीत आहे की सध्या लोकशाहीचा उत्सव सुरू आहे. संविधानाने मला तुम्हाला सर्वांना एक खूप मोठा अधिकार दिला आहे आणि तो अधिकार म्हणजे मतदानाचा. माझी सर्व मतदारांना, महाराष्ट्रवासियांना अशी विनंती आहे, संपूर्ण भारतवासियांना अशी विनंती आहे की त्यांनी संविधानाने दिलेला जो आम्हाला मतदानाचा अधिकार आहे त्याचा उपयोग करून लोकशाहीला बळकट करण्यासाठी मदत करावी. वेळात वेळ काढून आपण हे मतदान करावं. मतदानाचं खूप वेगळं महत्त्व आहे. आपण व्यस्त आहोत, परंतु या व्यस्ततेतही आम्हाला हे लक्षात आलं पाहिजे की आमचं मतदान हे फार महत्त्वाचं आहे, निर्णायक असतं आणि त्या मतदानाचा उपयोग करून या लोकशाहीला आणि संविधानाला जिवंत ठेवण्यासाठी आपण सर्वांनी मदत केली पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे, ही माझी अपेक्षा आहे. मी अखिल भारतीय संत समिती असो, सतपंथ संप्रदाय, सर्व संप्रदाय, सर्व संत समाज, सर्वांच्या माध्यमातून एक कळकळीची विनंती करतो, आपण लोकशाहीच्या बळकटीसाठी सर्वांनी मतदान करावं, मतदानासाठी वेळ द्यावा. ज्येष्ठांसाठी विशेष म्हणजे प्रशासनाने खूप चांगली व्यवस्था दिलेली आहे की घरी बसून पण ते मतदान करू शकतात, त्याचं मी अभिनंदन करतो. आपण सर्वांनी मतदान करा आणि लोकशाहीला बळकट करा. सर्वांना प्रणाम.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.